नमस्कार मित्रांनो, वारंवार तुळजापूरला जाता येत नाहीये, आई भवानीचं दर्शन घेता येत नाहीये, मग काळजी कशाला करताय? तुम्ही आपल्या ठाण्यात सुद्धा दर्शन घेऊ शकता. कधी कुठे कसं सविस्तर सांगतो. हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत नाचणेकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज पाचपाखाडी येथील आई भवानीच्या मंदिराची भेट घेणार आहोत. तुम्ही ठाण्यावरून कसं येऊ शकता, इथं पार्किंगची व्यवस्था आहे की नाही, या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, हा बघा पाचपाखाडीचा एरिया आहे. पुढे नामदेववाडी म्हणून बस स्टॉप आहे, त्याच्या अपोजिट साईडला बघा इथे कमान आहे. ही बघा हा एंट्रन्स आहे, खूप छान एंट्रन्स आहे. आणि इकडे बघताय बोर्ड लावलेला आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा होता सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस, चार दिवस सोहळा होता. तुम्हाला मी पूर्णपणे सांगणार आहे तुम्ही पाचपाखाडीला कसं येऊ शकता. आता इथून जाऊया आपण आतमध्ये. हे नामदेववाडीच्या अपोजिट साईडला आहे गणेश नगर, बघताय तुम्ही. इथून जाऊया आतमध्ये आणि देवीचं दर्शन घेऊया आपण. जवळच आहे, वॉकिंग पाच मिनिटावरच आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा. मित्रांनो, घड्याळात बघा साडेसात वाजून गेलेले आहेत, आरतीचा वेळ झालेला आहे. आता आपण मंदिराजवळ पोचलेलो आहोत. इथे ओटी वगैरे घेऊ शकता तुम्ही. सकाळी कोणी नाही आलेलं आहे, पण आहेत आरतीसाठी भरपूर जण थांबलेली आहेत सगळेजण. आणि हे बघा मंदिर, खूप सुंदर मंदिर. आपण आता आरती वगैरे करू आणि मग तुम्हाला या मंदिराची माहिती वगैरे सांगतो आणि हे मंदिर कसं आहे एक्झॅक्टली हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आता आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. खरंच खूप छान मंदिर बांधलेलं आहे. सकाळ असल्यामुळे म्हणजे गर्दी नाही आहे एवढी. खूप सुंदर आई भवानीची जिवंत मूर्ती आपणास पाहायला मिळते. हे बघा, मोरया मोरया की जय. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कुरकुल निराशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीविनी. जय देवी जय देवी.
मित्रांनो, आपल्याला एक यूट्यूबर भेटलेले आहेत. दादा, नाव काय तुमचं?
संजय पोळेकर.
संजय पोळेकर. त्यांचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि माझं सुद्धा चॅनल त्यांनी सबस्क्राईब केलं लगेच. तर तुम्हाला कसं वाटतं हे मंदिर पाहून?
खूप भारी वाटतंय. म्हणजे आपण तुळजापूरला जरी नाही गेलो तरी ह्या ठिकाणी आल्याच्यानंतर खरंच तुळजापूरला गेल्याचा एक आनंद मिळतो. म्हणजे एक मंदिर एवढं छान बनवलंय ना, अगदी म्हणजे दगडी बांधकाम केलेलं आहे. अगदी म्हणजे अ, तुळजापूरला जसं बांधकाम केलेलं आहे, दगडी बांधकाम आहे, तशाच पद्धतीचं हे अ, बांधकाम वाटतंय आणि खूप मस्त.
बरोबर बरोबर.
आणि मूर्ती पण एवढी छान बनवलेली आहे ना, खूप छान मस्त. म्हणजे ज्यांना कुणाला जमत नसेल ना तुळजापूरला जायला, त्यांनी इथे येऊन नक्की तुम्ही अ, दर्शन घ्या.
ओके, thank you दादा, thank you.
कोणते जगदंबे व्यवसाय व्यवस्थापनामध्ये हे युट्यूब चॅनल आहे कवी KaviKet.
KaviKet.
हा, तर तुझ्या कृपादृष्टीने फॉलोअर्स वाढू दे. हा, आज तुझा टाकणार आहे वाटतं व्हिडिओ.
हा, नक्कीच.
सकाळची सुरुवात आहे सूर्योदयाची. जगदंबे संध्याकाळपर्यंत उच्चांक गाठला पाहिजे. हा,
बोला अंबाबाईचा,
त्याची मनोकामना आहे ती पूर्ण होऊन जाऊ दे.
उदो उदो.
जो जिथे जिथे चित्रित करेल हा ते सगळं सक्सेस मध्ये. गतिमान प्रगतिमान यशवंत कीर्तिमान दीर्घ आयुष्य माना भव असा आशीर्वाद दिलेला आहे लेकरांना. तुझ्या मनातली बात माझ्या वाणीनी.
भवानी आईचा.
मित्रांनो, आता आपण प्रदक्षिणा करूया आणि या प्रदक्षिणासोबतच तुम्हाला माहितीसुद्धा सांगतो. बघा, हे तुम्हाला हत्ती जे दिसत आहेत ना, आपल्यासमोर जेव्हा हत्ती डोळ्यासमोर येतो तेव्हा एकच गोष्ट डोळ्यासमोर येते, ती म्हणजे भक्कम, मजबूत. तर जे आर्किटेक्चर आहेत किंवा आर्किटेक्ट आहेत या मंदिराचे, त्यांनी सांगितलं की आपला पाया मजबूत असला पाहिजे. हाच विचार करून हा इथे हत्तीचा एलिमेंट वापरला गेला आहे. आणि पहिलं जे जुनं मंदिर होतं तिथे पाणीसुद्धा पडायचं किंवा ट्रॅफिक व्हायची, त्यामुळे नवीन मंदिर बांधावं असं वाटलं. तर माननीय श्री जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतून अठरा फेब्रुवारी दोन हजार बावीसला इथे भूमिपूजन झालं आणि त्यानंतर तीन चार वर्षांनी इथे मंदिर बांधलं गेलं. या मंदिरासाठी बघताय जो दगड वापरला आहे तो साधा सुद्धा दगड नाही आहे. कुठल्याही प्रकारचा लोखंड किंवा कुठल्याही प्रकारचा बघताय तुम्ही कुठल्याही प्रकारचा सिमेंट वापरलेला नाही, मिक्सर्स नाही आहे. तर काळ्या पाषाणातून हे कोरीव काम केलेलं आहे, हे मंदिर घडवलेलं आहे. तामिळनाडूमधून ते दगड आणलेला आहे.
तो कर्नाटकात आला, मुर्डेश्वर येथे आला, त्यानंतर मग इथे आणला गेला. तर जे कृष्णशिळा म्हणतो ना ते हेच आहे. आणि या मंदिराचे जो जो प्राणप्रतिष्ठा आहे ती आत्ताच झाली तीस तारखेला. आणि ती प्राणप्रतिष्ठा माननीय शरदजी पवार आणि माननीय प्रतिभाताई पवार यांच्या हस्ते झाले. खरंच खूप मस्त वाटलं. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस हे चार दिवस सोहळा होता आणि हा सोहळा खरंच खूप वाखणण्याजोगा होता, बघण्यासारखा होता सोहळा. मित्रांनो, तुम्हाला या मंदिराचा दिनक्रम सांगतो. सकाळी सहा वाजता हे मंदिर खुले होते, म्हणजे अभिषेक केला जातो, परत शृंगार चढवला जातो आणि भाविकांसाठी हे मंदिर खुलं असतं. साडेसात ते आठच्या दरम्यान आरती होते. त्यानंतर दुपारी पुन्हा मध्यान्ह आरती होते, नैवेद्य वगैरे चढवला जातो. संध्याकाळी पुन्हा एकदा आरती होते आणि रात्री दहा वाजता हे मंदिर बंद होतं. तर असा हा दिनक्रम आहे. तर या मंदिराला भेट देण्यासाठी तुम्ही ठाण्यावरून बसेससुद्धा आहेत, शेअरसुद्धा आहेत किंवा रिक्षाने येऊ शकता किंवा प्रायव्हेटने सुद्धा येऊ शकता. इथे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तर मला वाटतं शेअरने आलात तर काहीतरी पंधरा वीस रुपये असेल समथिंग. वरती तुम्ही बसेसच्या इन्क्वायरी करू शकता. तर या मंदिरासाठी जो दगड वापरलेला आहे तो तामिळनाडूमधून आलेला आहे. म्हणजे तामिळनाडूतून कर्नाटकात आला, मुर्डेश्वर इथे आला, इथे आलेला आहे. तर कुठल्याही प्रकारचं मिक्सर्स नाही आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं लोखंड किंवा सिमेंट वापरलेलं नाही आहे. प्युअर काळं पाषाण आहे, कृष्णशिळा त्याला आपण म्हणतो. हेमाडपंथी प्रकारातील हे मंदिर आहे. प्राचीन काळात म्हणजे जेव्हा मंदिरं बांधायची, लॉक सिस्टीम असायची, तीच लॉक सिस्टीम इथे वापरली गेलेली आहे. खूप छान मंदिर आहे. आपल्याला वारंवार तुळजापूरला जायला जमत नाही, देवीचं दर्शन घेता येत नाही, तर तुम्ही ठाण्यात येऊन इथे देवीचं दर्शन घेऊ शकता आणि तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. खरंच मी सकाळी आलो, मला बरं वाटलं. आता इथून मी जातोय ऑफिसला. तर तुम्हाला कसं यायचं हे सुद्धा सांगितलं, या मंदिराची माहितीसुद्धा सांगितली. तर तुम्हाला ही व्हिडिओ, हा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा. Bye bye.